सजन कसया विकू लागे मास, माळ्या असावत्यास करपू लागे. सजन कसयाला मांस विकू लागला, मांस भगवान परमात्मा. एका कीर्तनामध्ये मी असंच सांगितलं, आमचे काही मित्र त्या कीर्तनात बसले होते, म्हणले महाराज हा तुम्ही कीर्तनात वेगळं सांगता, नंतर वेगळं वागत आहो. म्हणलं काय झालं? म्हटले तुमचा भगवान परमात्मा त्या सजन कसयाला मांस विकू लागला, आणि जर आम्ही तुम्हाला कधी म्हणलो द्या आम्हाला पार्टी, तर तुम्ही आम्हाला देत नाही. हा, ही लोक एवढी हुशार असतात ना, ते शब्द पकडतात. ते म्हणले महाराज तुमचा भगवान परमात्मा सजन कसायाला मांस विकू लागतो आणि तुम्ही आम्हाला पार्टी सुद्धा देत नाही. मी त्यांना म्हटलं बाबा तुम्ही सजन कसाई नाही, मी भगवान परमात्मा नाही. विठाला विठाला. म्हणून या जीवनामध्ये येऊन आपल्या जीवनाची सार्थकता व्हावी असं वाटत असेल, काय करावं? संतांनी मोठं गोड सांगितलं, काय करायची गरज नाही. नलगती सायास जावे वनांतर, तुकाराम महाराज सांगतात तुम्हाला जीवनामध्ये हित साध्य करायचं असेल तर नलगती सायास जावे वनांतरा, वनामध्ये जायची गरज नाही. नका सांडू रांडा पोरे, असं संतांनी सांगितलंय बरं का. बायको सोडायची गरज नाही, मुलं सोडायची गरज नाही, आई वडिलांना सोडायची गरज नाही, आहे ते काम. किती गोड सांगितलं, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. आमचे गुरु महाराज वैकुंठवासी भीमशी महाराज भगवान गडकर इतकं गोड सांगायचे. ते म्हटले काय करायला पाहिजे? कामामध्ये काम, आपलं जे काम करतोय ना त्या कामामध्ये आपण नामस्मरण करतो. ज्वारी काढायची ना, ज्वारी ज्वारी काय करतात, कापतात का उपटतात? उपटतात. मला माहित नाही बरं का.